वेळेच्या आधी आणि नशिबापेक्षा जास्त कोणालाच मिळत नाही, हे आपण आपल्या जुन्या लोकांच्या तोंडून ऐकलं असेल आणि कधीही आपल्याला विश्वासही होत असेल. तर आपण ते एका कथेद्वारे जाणून घेणार आहोत. तर चला मी कथेला सुरुवात करते. त्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुंदर नगराचा राजा विश्वजीत खूपच पराक्रमी आणि शक्तिशाली होता. त्याचं राज्य पण धनधान्य आणि संपत्तीने परिपूर्ण होतं. राज्याची ख्याती दूरदूरवरती पसरली होती. एके दिवशी सुंदरनगरमध्ये एक ज्योतिषी आले. त्याचं नाव होतं भद्रसेन. त्याची ख्याती होती की ते खूपच ज्ञानी ज्योतिषी आहेत आणि ते कोणाच ही भविष्य सांगतात. ते एकदम खरं सांगतात. ते नगराच्या बाहेर एका छोट्या झोपडीमध्ये थांबले होते. एकदा त्यांनी ठरवलं की ते पण राजाचं दर्शन घेतील. त्यांनी मंत्र्याजवळ राजाला मिळण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांना राजाला भेटण्याची अनुमती सहज मिळाली. राजदरबारात राजाने ज्योतिषाचं हार्दिक स्वागत केलं. परत जाताना राजाने ज्योतिषाला काही हिरे मोती देऊ केले, पण ज्योतिषी हिरे मोती घेण्यास नकार देऊन म्हणाले, मी फक्त माझ्या नशिबालाच खातो. राजाने दिलेल्या संपत्तीने मी श्रीमंत नाही बनू शकत. तेव्हा राजा म्हणाला, गुरुदेव, याचं काय तात्पर्य आहे? ज्योतिषी म्हणाला, कोणतो पण व्यक्ती आपल्या नशिबाने आणि कर्माने गरीब किंवा श्रीमंत होतो. जर राजाला पण कोणाला श्रीमंत बनवायचं असेल तरीही तो श्रीमंत बनवू शकत नाही. राजाने दिलेली धनसंपत्ती पण त्याच्या हातातून निघून जाईल. हे ऐकून राजा क्रोधित होतो आणि ज्योतिषाला म्हणतो, गुरुदेव, तुम्ही कोणाचा तरी हात पाहून हे सांगा की त्याच्या नशिबात श्रीमंत होणं लिहिलेलं आहे की तो गरीब होईल. मी त्याचं नशीब बदलून दाखवतो. ज्योतिषी म्हणाला, ठीक आहे, तुम्हीच कोणाला तरी बोलून आणा, मी त्याचं भविष्य आणि नशीब दोन्ही सांगतो. ज्योतिषाने शांतीपूर्वक उत्तर दिलं. राजाने आपल्या मंत्र्याच्या कानात काही आदेश दिले आणि काही क्षणातच एक शाही वेशभूषा धारण केलेला एक तरुण युवक ज्योतिषी समोर हजर करण्यात आलं. ज्योतिषी भद्रसेनने त्या तरुण व्यक्तीचं कपाळ निरखून पाहिलं. नंतर त्याचा हात बघितला आणि म्हणाले, हा व्यक्ती गरीब कुटुंबात जन्माला आहे आणि आयुष्यभर गरिबीतच राहील. याला शेतात आणि रानावनात राहण्याची सवय आहे आणि हा त्याचं सगळं आयुष्य तिथेच राहील. हे ऐकून राजा विश्वजीत आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, गुरुदेव, तुम्ही हे एकदम बरोबर बोलला आहात. हा तरुण व्यक्ती राजमहालातील शाही वस्त्र घालून आलेला आहे, पण वास्तवात हा राजमहालाच्या बागेत काम करणारा गरीब माळी आहे. पण गुरुदेव, एक वर्षाच्या आत मी याला श्रीमंत बनवेल. हा आयुष्यभर गरिबीत नाही राहणार.
राजाचा घमंड पाहून ज्योतिषी म्हणाला, ठीक आहे, तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि आता मला आज्ञा द्या. असे म्हणून ज्योतिषी भद्रसेन सुंदरनगरमधून निघून गेले. राजाने दुसऱ्या दिवशी माळी मदनला बोलवलं आणि त्याच्याजवळ एक पत्र देऊन त्याला प्रवास करण्यासाठी थोडंसं धन दिलं आणि त्याला म्हणाले, इथून 100 मैल दूर रतनपूरमध्ये माझा परममित्र भानुप्रताप राहतो, तिथे जाऊन त्याला हे पत्र देऊ नये. हे ऐकून मदन एकदम उदास होतो. तो ते पत्र घेऊन आपल्या झोपडीमध्ये येतो आणि विचार करतो, या ठिकाणी झाडांची थोडी देखभाल करून आरामात दिवस जात होते. आता एवढ्या उन्हामध्ये एवढ्या दूर जावं लागेल, पण आता राजाची आज्ञा आहे म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळी तो सुंदरनगरमधून पत्र घेऊन निघाला. 2 गावापार करेपर्यंत तो खूप थकून जातो आणि आता दुपारचं ऊनही झालं होतं, त्यामुळे भूक आणि तहान पण त्याला लागली होती. त्या गावामधल्या बाजारामध्ये भोजन घेऊन एका झाडाखाली खायला बसला. त्याचं अर्धच जेवण झालं होतं की त्याचा एक मित्र जो शेती करतो तो मदनला पाहून त्याच्याजवळ गेला. मदनने आपला मित्र राघवला उदास होऊन सांगितलं की राजाने त्याला एक पत्र त्याचा मित्र भानुप्रतापला देण्यासाठी पाठवलं आहे. हे ऐकून राघव खूप हसू लागला आणि म्हणाला, यात कोणतं मोठं काम आहे? राजाच्या कामासाठी गेलास तर तुझा अतिथी म्हणून स्वागत करण्यात येईल. तुझ्या ठिकाणी मी असतो तर मी आनंदाने गेलो असतो. हे ऐकून मदनचा चेहरा आनंदाने खुलतो. मदन म्हणतो, मग ठीक आहे, तूच हे पत्र घेऊन जा, मग मी एक दिवस याच ठिकाणी आराम करून परत निघून जाईन. राघवने खुश होऊन ते पत्र घेतलं आणि 2 दिवसानंतर चंदननगरमध्ये पोहोचला. त्या ठिकाणचा राजा भानुप्रताप होता. राघव महालाच्या द्वाराजवळ येतो. द्वारपाल राजाला संदेश देतात की सुंदरनगरच्या राजाचा दूत आला आहे. राघवला पटकन दरबारात बोलवण्यात आलं. राघव खूपच अतिथी सत्कार करण्यात आला. दरबारात त्याला मंत्र्यांबरोबर बसवण्यात आलं. जेव्हा त्याने ते पत्र भानुप्रतापला दिलं, त्याने ते पत्र वाचलं. पत्रामध्ये लिहिलं होतं, प्रिय मित्र, हा खूपच योग्य आणि कष्टाळू व्यक्ती आहे. याला तुझ्या राज्यामध्ये याच्या इच्छेनुसार 400 एकर जमीन दे आणि त्याचा मालक बनव. हा माझ्या पुत्रासमान आहे. जर तुझी इच्छा असेल तर तुझ्या मुलीचा विवाह तू याच्याबरोबर लावून देऊ शकतोस. तो परत आल्यानंतर मी त्याला माझ्या राज्यातील 5 गावं बक्षीस म्हणून देणार आहे. राजा भानुप्रतापला वाटलं की हा खरंच योग्य व्यक्ती आहे. त्याने आपल्या मुलीशी आणि आपल्या पत्नीशी याबाबत विचार विनिमय केला आणि आपल्या मुलीचा विवाह राघवबरोबर केला आणि तिथून निघताना त्याला खूप सारे हिरे मोती आणि सोन्याची नाणी दिली. राघव आपल्या पत्नीला घेऊन सुंदरनगरच्या दिशेने निघाला.
दुसरीकडे आळशी मदन थकलेल्या अवस्थेत आपल्या झोपडीमध्ये येताच झोपून गेला. 2 दिवस त्याने झोपूनच काढले. परत दुसऱ्या दिवशी सकाळी झाडांना पाणी घालू लागला. सकाळी जेव्हा राजा बागेमध्ये फिरण्यासाठी गेला तेव्हा राजाने मदनला पत्राविषयी विचारलं. मदनने भीत भीत सर्व हकीकत राजाला सांगितली. राजाला त्याच्यावरती खूप राग आला आणि त्याचबरोबर ज्योतिषाची भविष्यवाणीही आठवली. पण राजाला वाटलं काहीतरी चुकीचं झालं असेल, आपण अजून एक प्रयत्न करून याला श्रीमंत बनवूया. 3-4 दिवसानंतर मदन राजाचा राग कमी करण्यासाठी शेतामधले एक मोठं टरबूज तोडून घेऊन आला आणि म्हणाला, महाराज, यावेळी शेती खूपच चांगली झाली आहे. हे बघा, शेतामध्ये किती मोठं टरबूज आलं आहे. राजा आनंदित होतो आणि आपल्या मंत्र्याला इशारा करतो. मंत्री एक मोठं टरबूज घेऊन आतमध्ये निघून जातो आणि त्याला आतून पोखरून काढतो आणि त्यामध्ये हिरे, मोती आणि सोन्याची नाणी भरतो आणि परत त्याला आहे तसं करून राजाला आणून देतो. राजा मदनला म्हणतो, आज मी तुझ्यावरती खूपच खुश आहे. तुला बक्षीस म्हणून हे टरबूज देत आहे. हे ऐकून मदन खूप नाराज होतो. तो विचार करतो की राजाने त्याला बक्षीस दिलं ते पण टरबूज. तो टरबूज घेऊन राजदरबारातून बाहेर येतो. तेव्हा रस्त्यात त्याला त्याचा मित्र भास्कर भेटतो. तो म्हणतो, काय मदन, एवढा उदास का दिसत आहेस आणि हे टरबूज घेऊन कुठे जात आहेस? मदन म्हणाला, काय सांगू, आज मी राजासाठी टरबूज घेऊन गेलो होतो, म्हणून राजा माझ्यावरती खुश झाले आणि बक्षीस म्हणून मला हे टरबूज दिलं. बक्षीस म्हणून टरबूज कोण देतं का? आता मी हे टरबूज कोणाला खायला घालू? एवढं मोठं आहे टरबूज. तेव्हा भास्कर म्हणाला, उदास का होतोयस? बक्षीस तर बक्षीस असतं. असं बक्षीस मला मिळालं असतं तर माझी मुलं खूप खुश झाली असती. मदन म्हणाला, मग ठीक आहे, हे टरबूज तूच घेऊन जा. असं म्हणून मदन ते टरबूज भास्करला देऊन आपल्या झोपडीत परत येतो. दुसऱ्या दिवशी राजाने मदनची खराब अवस्था पाहून विचारलं, तू टरबूज खाल्लं नाहीस का? मदनने राजाला सगळी हकीकत गुपचूप सांगितली. आता राजाला मदनवरती खूपच म्हणजे खूपच राग आला होता, पण तो काहीच करू शकत नव्हता. दुसऱ्या दिवशी मदनने भास्करला खूप चांगले चांगले कपडे घालून घोडागाडीतून जाताना पाहिलं. त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. मदनने अचानक एवढं धनवान होण्याचं रहस्य भास्करला विचारलं. त्याने टरबुजाची सगळी हकीकत सांगितली. हे ऐकून मदन सुन्नच झाला. त्याचवेळी त्याने पाहिलं की एका राजाची वरात येत आहे. त्याने जवळ जाऊन माहिती केली तर त्याला समजलं की कोणता तरी राजा आपल्या राणीला घेऊन येत होता. त्याने जसं त्या राजाचा चेहरा पाहिला त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्याने पाहिलं राजाच्या सवारीवर राघव बसला होता. दुसऱ्या दिवशी राघवला भेटल्यानंतर त्याला पत्राची हकीकत समजली. पण आता मदन काहीच करू शकत नव्हता.
राजाने पण नशिबाच्या पुढे हार मानली होती आणि विचार करू लागला, ज्योतिषी खरंच म्हणाले होते, राजा पण एका गरीबाला श्रीमंत नाही बनवू शकत. जर त्याच्या नशिबात गरिबीच लिहिलं असेल तर तो गरीबच राहणार. आता राजाने ज्योतिषी भद्रसेनेला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते कुठेच सापडले नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा.